नमस्कार सर्वांना, आज आपण पाहणार आहोत चुलीवर चिकनची दम बिर्याणी पाहणार आहोत आपण एक थराची. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. ठेवलेली आहे चुलीवर, त्याच्यामध्ये आता मी 2 चमचे तेल घालून घेतेय. हे पहा, ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे खोबरं चिरून घेतलं होतं, ते मुठभर खोबरं मी आता त्याच्यामध्ये परतून घेतेय. आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचंय. आपल्याला वाटण काढून घ्यायचंय, काळं वाटण. त्यासाठी आपण खोबरं आधी परतून घेणार आहोत. हे पहा, आपलं खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. हे पहा, आता त्याच कढईमध्ये आपण हा कांदा सुद्धा परतून घ्यायचा आहे. जवळजवळ 5-6 कांदे घेतले होते मी मध्यम आकाराचे, ते चिरून घेतले होते उभे आपण. आता ते सुद्धा परतून घ्यायचे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. हे पहा, इथं आपला कांदा छान परतत आलेला आहे. पाहू शकता तुम्ही, त्याचा कलर चेंज झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत जवळजवळ 10 ते 15 पाकळ्या आपण लसणाच्या घालून घेणार आहोत. आणि साधारण 1 इंच आलं मी चिरून घेतलं होतं याप्रमाणे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अजून 1-2 मिनिटं परतून घ्यायचा आहे छान कांदा. हे पहा, 1-2 मिनिटं झालेली आहेत, आपला कांदा छान परतला. आता आपण ह्याला काढून थंड करून घेऊया आणि नंतर बारीक करून घेऊया. हे पहा, आता आपल्याला बिर्याणी करायची आहे, चिकन बिर्याणी. त्यासाठी त्यात आपण आता तांदूळ शिजवून घेऊया. तिथे मी एका पातेल्यामध्ये 2 पळी घालून घेते तेल. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचंय तमालपत्र. तमालपत्राचे 7-8 पानं घातलेली आहेत मी. हिरवी वेलची घातलेली आहे 7-8, लवंग घातलेले आहेत आपण 5-6, मिरी घालून घेतलेली आहे 5-6. 1-2 मिनिटं फक्त हे परतून घ्यायचं आपल्याला. तर इथे मी साधारण 3 तांबे पाणी घालून घेतले. हे पहा, 3 तांबे पाणी घालून घ्यायचं याच्यामध्ये आपल्याला. 3 तांबे पाणी घालून घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ.
हे पहा, साधारण 2 चमचे भरून मी मीठ घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता या पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आपल्याला, मग याच्यामध्ये तांदूळ घालायचे आपल्याला. आता पाण्याला उकळी काढून घेऊयात आता आपण. हे बघा, इथे छान पाण्याला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे अर्ध लिंबू पिळून घ्यायचंय आणि भात आपला सुटसुटीत होतो, मोकळा होतो. हे पहा, अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आपण याच्यामध्ये. आता आपण तांदूळ जो धुवून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. साधारण 1 किलो तांदूळ आहे हा. हे पहा, आता सर्व तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेऊया तांदूळ घालल्यानंतर. आणि आपला तांदूळ हा जवळजवळ 70 ते 80% शिजून घ्यायचा आहे. घेऊयात एक 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवूया फक्त. चला आता पाहूयात आपण 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत, आपला तांदूळ कितपत शिजलेला आहे ते. हे पहा, आपला तांदूळ जवळजवळ 70% शिजलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात. हे पहा, आता ह्या पातेल्यामध्ये आपण बिर्याणीसाठी लागणारे चिकन शिजवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी साधारण 2 चमचे तेल घालून घेते. आणि 2 चमचे तेल घालून घेतले आपण. आता त्याच्यामध्ये मी त्या 4-5 कांदे उभे चिरून घेतले होते ते घालून घ्यायचे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, इथं आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. इथं साधारण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी चिरून घेतले होते बारीक, ते घालून घ्यायचे. टोमॅटो छान आपल्याला मऊसूद होऊन द्यायचे आता. हे पहा, एक 5 मिनिटं आपण टोमॅटो छान परतून घेतला होता. टोमॅटो छान मऊसूद झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे पुदिना. साधारण इथं मी 2 मूठभर पुदिना घातलेला आहे. तर 1 मूठभर आपल्याला कोथिंबीर घालायची आणि ती सुद्धा मिक्स करून घ्यायची छान. हे पहा, इथं आपला पुदिना घातलेला होता आपण, तो पण छान परतून झालेला आहे. आता आपण मगाशी जे वाटण करून घेतलं होतं बिर्याणीसाठी ते घालून घ्यायचं याच्यामध्ये. तर या पळीने मी साधारण 3 चमचे घालून घेतेय वाटण हे. ते पर्यंत परतून घ्यायचंय वाटण.
इथं आपलं वाटण आपण परततोय, त्याच्यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत साधारण 2 चमचे हळद, 1 चमचा इथे घालून घ्यायचा आपल्याला कांदा लसूण मसाला, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे लाल तिखट. तुम्हाला कितपत लाल हवंय तसं, कितपत तिखट हवंय तसं तुम्ही त्याच्यामध्ये तिखट घालून घेऊ शकता. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बिर्याणी मसाला. हा मी घरी केलेला बिर्याणी मसाला आहे, त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. छान लागतो, ह्याची टेस्ट एकदम छान आहे बिर्याणीची. हा घरगुती बिर्याणी मसाला मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा गरम मसाला. आणि हे सर्व जिन्नस घातल्यावर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत साधारण अर्धा कप भर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. हे पहा, इथं दही घालून घेते साधारण अर्धा कप भर. पहा, मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता हे छान तेल सुटेपर्यंत परतायचं आपल्याला. हे पहा, इथे आपण मसाला जो परतायला ठेवला होता त्याला छान तेल सुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण घालायचं हे चिकन जे आपण धुवून घेतलेलं आहे, हे चिकन घालून घेतलं. आता आपण आता हे मिक्स करून घेऊया. हे पहा, आता मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता याच्यामध्ये आपण थोडंसंच पाणी घालून एक 10 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आपल्याला, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मग तांदूळ घालून घ्यायला भात आपण शिजवून घेतलाय तो. पहा, त्याच्यामध्ये पाणी घालून एक 10 मिनिट आपण ह्याला असं झाकून ठेवूयात. हे पहा, आपलं इथं चिकन थोडंसं शिजवून घेतलं आपण 60-70%. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जो तांदूळ 70% शिजवून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे पूर्ण. हे पहा, आता आपण हा तांदूळ पूर्ण याच्यामध्ये घालून घेऊयात. सगळीकडे छान पसरून.
हे पहा, सर्व तांदूळ याच्यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. आता सर्व बाजूने एकसारखा करून घेतलेला आहे आपण. आता याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चला आता आपल्याला बिर्याणीला छान स्मोक द्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी ताटलीमध्ये कोळसा काढून घेतलेला आहे. ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप काही घालू शकतो तुम्ही, ते घालून घ्यायचं आहे. आणि याच्यावर पटकन झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला, तो स्मोक त्यात राहायला पाहिजे. आणि याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवून देणार आहे आपण आता. हे पहा, इथं आपण दम करायला ठेवलेली होती. आता आपण पाहूयात दम बसलाय त्याला छान व्यवस्थित. आपण चेक करूयात एकदा. हे पहा, आता ही ताटली जी आपण ठेवली होती ती काढून घेऊयात पहिले. आपली बिर्याणी झाली आहे का चेक करूयात छान. हे पहा, मस्त झाली आपली बिर्याणी, पाहू शकता तुम्ही. हे पहा, छान झाली आहे बिर्याणी. आपले पीसही छान शिजलेले आहेत. हे पहा, पीस सुद्धा आपले छान शिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आपण 10 ते 15 लोकांना व्यवस्थित परफेक्ट प्रमाणात होते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका, जेणेकरून मला अजून उत्साह येईल नवीन नवीन रेसिपीज करण्यासाठी.